श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनल सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळी, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभौतिक घटक आपल्या मानवाचं जीवन सुसह्य करत असतात. या सर्व पाच घटकांनीच आपली संपूर्ण सृष्टी तयार झालेली आहे. या पाच घटकांनी आपलं शरीर तयार झालेलं आहे. ज्या वास्तूमध्ये आपण राहतो त्या वास्तूच्या अस्तित्व म्हणजे आपल्या पृथ्वीतत्व आहे. जे आपण घरामध्ये पाणी पितो किंवा कोणते जलपदार्थ ग्रहण करतो ते म्हणजे जलतत्व आहे. ज्या अग्नीवर तुम्ही स्वयंपाक करता, मग तुम्ही चूल असेल किंवा गॅस शेगडी असेल किंवा इलेक्ट्रिक ओव्हन असेल, काय असेल, हीटर असेल, ते अग्नितत्व म्हणून काम करतं. वायू आणि आकाश तत्व हे सर्वत्र व्यापलेले आहे. ज्याप्रमाणे पंचमहाभौतिक घटक आहेत तसे आपल्या शरीराचे पण पंचमहाभौतिक घटक आहे. रक्त म्हणजे जलतत्व, आपला पूर्ण शरीर म्हणजे पृथ्वीतत्व, आपण जे हे श्वास घेतो म्हणजे वायुतत्व, आणि जे आपल्याला भूक लागते किंवा डोळ्यातून तेज निर्माण होतं, डोळ्यामध्ये जी प्राणशक्ती असते, आपल्या शरीराची जी काय प्राणशक्ती असते, आपल्या शरीरात वैश्वानर नावाचा अग्नी असतो म्हणजे अग्नितत्व. आणि हे अग्नी, पृथ्वी, जल आणि वायू हे चारही घटक आकाश तत्व हे चारही घटक काय करतं, संतुलन करतं. ज्या वेळेला आपल्या नकळत रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्या आचार, उच्चार, विहार, आहार यामध्ये बदल होतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अनिष्ट बदल घडून येतात. मग ते अनिष्ट बदल म्हणजे काय, ते अनिष्ट प्रदूषण असतं. आणि हे विचारांच्या प्रदूषणाच्या लहरी आपल्याच मार्फत किंवा आपल्या कुटुंबाच्या मार्फतच घरामध्ये पसरत असतात. आपल्याकडनं काही प्रतिकूल कर्म घडून गेलं असेल, आपल्याकडनं काही वाणीतून अपशब्द निघाले असतील, बरोबर, आपण वेगवेगळ्या अशुभ काही विचार करत असो, तर त्यामुळे काय होतं, ते अशुभ लहरी आपल्या वास्तूचं नुकसान करत असतात. ते सूक्ष्म प्रकारचं प्रदूषण आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण त्याचा परिणाम मात्र आपल्या घरामध्ये सर्व कुटुंबाला जाणवत असतात. काय काय परिणाम दिसतात, तर पहिला परिणाम म्हणजे काय, तर वारंवार आजारपण येतं. त्या घरामध्ये जो जो काही तुम्ही पैसा कमवून आणता त्याच्यातला जास्तीत जास्त पैसा औषधांना, दवाखान्याला जातो.
त्याच्यानंतर घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्याकडनं अभ्यासाकडे लक्ष लागत नाही. अभ्यास जर झाला तर परीक्षेच्या वेळेला ऐन वेळेला आजारी पडतात. खूप अशी घरं बघा, चांगले अभ्यास करतील पण परीक्षेच्या वेळेला ऐन वेळेला आजारी पडतील. किंवा उपवर मुलामुलींची वयात आल्यावरती योग्य त्या वयामध्ये लग्न होत नाही. घरामध्ये जो काही पैसा असतो तो पैसा योग्य प्रकारे पुरत नाही, अचानकपणे खर्च निघतात. जे काही साठवणीचं धान्य असेल ते धान्य मुदतीच्या अगोदरच संपून जातं आणि अचानक कुठला तरी खर्च उत्पन्न होतो की जेणेकरून तुम्ही कमवून आणलेला पैसा हा तुमच्यासाठी लाभदायक ठरत नाही. तर याला आपण काय म्हणतो, वास्तूचं प्रदूषण म्हणतो याला. म्हणजे आता वास्तूचं प्रदूषण झालं, त्या प्रदूषणामध्ये तुम्ही राहू शकत नाही, मग तुम्हाला अनेक प्रकारचे मानसिक त्रास होतात. मग या त्रासातून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे, तर तुमच्या वास्तूचे शुद्धीकरण केले जाते. हे शुद्धीकरण करण्यासाठी शास्त्रकारांनी अनेक उपाय सांगितलेले आहेत की उदाहरणार्थ दर वर्षामध्ये एकदा वास्तूचा होम करा, किमान उदकशांती करा, सत्यनारायण पूजा करा, सत्यविनायक पूजा करा, सत्यदत्त पूजन करा किंवा नवचंडी करा, शतचंडी करा, रुद्राभिषेक करा, लघुरुद्र करा, अनेक प्रकारचे शास्त्रमार्गाने सांगितलेले आहे. किंवा विष्णू सहस्रनामाचं पठण करा. तर हे प्रत्येक वेळेला हे प्रत्येकांना हे मोठमोठ्या खर्चाच्या पूजा जमतीलच असं नाही. खरं म्हणजे दर वर्षातनं एकदा किमान लघुरुद्र किंवा हवन थोडंसं तरी तुमच्या घरामध्ये होणं आवश्यक आहे. पण सगळ्यांना हे जमत नाही आहे. तर वास्तुशुद्धीकरण कसं करायचं, त्यासाठी एक छोटासा उपाय आज आपण पाहूया. तर काय उपाय आहे, तर दर पौर्णिमा आणि अमावास्या ह्या दिवशी सृष्टीमध्ये बदल होत असतात, वातावरणामध्ये बदल होत असतात आणि हे वातावरणात होणारे बदल आपल्या शरीराला, आपल्या कुटुंबाला, आपल्या वास्तूसाठी अनुकूल करून घेणं आवश्यक असतं. तर ते कसे करायचे अनुकूल, तो एक सोपा अत्यंत विधी आहे. पंचगव्य तयार करायचं. पंचगव्य म्हणजे काय, तर गाईचं दूध, तूप, गाईचं शेण, गोमूत्र आणि दही हे सगळं एकत्र करून योग्य त्या प्रमाणात एकत्र करून पंचगव्य करायचं. समजा तुम्हाला मिळालं नाही, पंचगव्य नाही मिळालं, तर साधं पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये गोमूत्राचे दोन थेंब टाकायचे, ते सुद्धा चालेल. गोमूत्रही नाही मिळालं तर काय करता येईल, तर एक पाणी घ्यायचं, त्या पाण्या भांड्याभर पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकलं तरीसुद्धा चालतं. तर हे भांड्यावर पाणी किंवा पंचगव्य किंवा गोमूत्र मिश्रित पाणी घ्यायचं, हळद, कुंकू, गंध असेल तर कापूर किंवा दिवा हे आपण घ्यायचं, हे एवढं साहित्य आपल्याला लागेल. तो विधी कसा करायचा, ते सर्व साहित्य एका तबकामध्ये भरायचं आणि हे तबक घेऊन पहिलं दरवाजाच्या बाहेर जायचं. दरवाजाच्या बाहेर जे काय प्रवेशद्वार असतं त्या प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यावरती पहिलं पंचगव्य शिंपडायचं. पंचगव्यानुसार जे काय पाणी असेल ते शिंपडायचं. ते शिंपडून मग उंबरा तुमची पुसवून घ्यायचा, उंबरा स्वच्छ करायचा. उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढायचे. त्या स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षदा, फूल सगळं वाहून, कापूर असेल तर कापूर, दिवा असेल तर दिवा, काहीच नाही मिळत उदबत्ती, हे तर सगळ्यांच्या घरी शक्य आहे. तर हे ओवाळायचं. हे ओवाळल्यानंतर मग उजवा पाय आत टाकून मग आत यायचं. मग वास्तूच्या आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या चार कोपऱ्यांचं याच प्रकारे पूजन करायचं. पूजन करताना एकच मंत्र, शुभम वास्तू शिवम वास्तू आनंदी वास्तू, शुभम वास्तू शिवम वास्तू आनंदी वास्तू, एवढं म्हणलं तरी चालेल. किंवा नुसतं ओम वास्तुपुरुषाय नमः एवढं म्हणलं तरी भरपूर झालं. ते ह्या चार कोपऱ्यामध्ये पूजन करायचं. म्हणजे एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाण्याचा जो मधला भाग असतो, जो बीम असतो मध्ये, त्या कोपऱ्यांचं पूजन करायचं. आणि सगळं पूजन झाल्यानंतर मध्यभागी येऊन ईश्वराला प्रार्थना करायची. प्रार्थना काय करायची हे आपण मी तुम्हाला सांगतो आता. ही प्रार्थना अशी, हे वास्तोष्पते, आपण कृपावंत होऊन आमच्या कुटुंबाच्या कल्याणाकरिता व निवासाकरिता जो निवारा करून दिला आहे त्या वास्तूमध्ये आपण सुप्रतिष्ठित व्हावे. आमच्या कुटुंबात सदैव सुख, शांती, समाधान व परस्परांविषयी जिव्हाळ्याचे प्रेम आणि भरपूर आनंद ही नित्य वास करोत. तसेच परमेश्वराविषयीची व गुरुजनांविषयीची अचल निष्ठा आमच्या कुटुंबाच्या प्रत्येकाच्या अंतःकरणात सदैव जागृत राहो. या वास्तूमध्ये येणाऱ्या प्रत्येक अतिथीची सेवा निरपेक्ष व निस्वार्थ भावनेने घडून येवो. आमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपापले कर्तव्य कर्म अहोरात्र पाळण्याची सुबुद्धी प्राप्त होऊन उपकाराची फेड अपकाराने न होईल अशीच बुद्धी सर्वांना मिळू दे, अशी आपल्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु. अशा प्रकारे प्रार्थना म्हणायचे आणि हा आपला आपला विद्या संपन्न करायचा. शक्य असेल तुम्हाला मग विष्णू सहस्त्रनाम, शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनाम करा म्हणा, किंवा नुसतं ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप म्हणा. नसं तुमचा कुलदेवतेचं स्मरण करा, श्री कुलदेव्ये नमः. जे काही तुम्हाला मंत्र म्हणता येतील त्या मंत्राने तुम्ही हे पूजन करू शकता. ह्या प्रकारे जरी पूजन केलं तरी तुमच्या घरामध्ये तुमच्या आचार विचार आहार विहार आणि जे काही वैचारिक प्रदूषण झालेलं असेल, प्रदूषणाच्या लहरी वास्तूमध्ये असतील, त्या वास्तू या नष्ट होतील.
याच प्रकारे ज्या ठिकाणी तुमचा वास्तुपुरुष आग्नेय कोपऱ्यामध्ये असतो, आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तुनिक्षेप केलेला असतो, त्या ठिकाणी तुमचा रोज त्या अमावस्या आणि पौर्णिमेला नारळ वाढवायचा आणि दही भाताचा नैवेद्य समर्पण करायचा. जो काही दही भाताचा नैवेद्य समर्पण क-, केलेला आहे तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा. वाहते पाणी जवळ शक्य नसेल तर तो पक्ष्यांसाठी तुम्ही गच्चीवरती कुठेही ठेवू शकता, जेणेकरून ते पक्षी खातील. आणि जो नारळ जो आपण फोडणार, नारळ वाढवणार, त्या नारळाचा प्रसाद मात्र घरामध्ये सर्वांनी घ्यायचा. या प्रकारे जर तुम्ही पौर्णिमा अमावस्येला पूजन केलं तर तुम्हाला निश्चितच तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभेल, यात काही शंका नाही. हे सर्व तुम्ही करा, तुम्हाला सर्वांना या वास्तूमध्ये सुख शांती समाधान लाभो असे प्रार्थना करून हा संपूर्ण भाग मी कृष्णाच्या चरणी समर्पण करतो. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. या प्रकारे तुम्ही निश्चितच पूजन करा. तुम्हाला काय अनुभव येतात हे निश्चितच कमेंट्समध्ये लिहा. हा भाग सर्वांना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.